नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज व्लॉगला अगदी सकाळी सुरुवात झालेली आहे. म्हणजे आर्याचं लंच बनवत होते आणि ती म्हणत होती की मला भातच हवा आहे, सगळे मुलं भात आणतायत, मला चपाती खाऊन कंटाळा आलाय. ठीक आहे म्हटलं तर भात बनवूया. मग मी इकडे बनवते सोयाबीन राईस, तोही अगदी सिम्पल. तर इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची, आलं लसणाची पेस्ट, तमालपत्र आणि ते दगडी फूल घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे शाही बिर्याणी मसाला होता तर तो मी थोडा यूज करणार आहे. आणि इथं मी गरम पाण्यातून सोयाबीन, छोटेवाले सोयाबीन आहेत ते पूर्ण काढून घेऊन असं त्याच्यातलं पाणी पिळून काढलं आहे सगळं. आणि कुकरमध्ये मी इकडे मस्त जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर कांदा आणि खडा मसाला आहे तो टाकून घेऊन भाजून घेतला. त्याच्यात टोमॅटो ॲड केला, ते पण चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची, आणि मुलं जास्त तिखट खातच नाहीत त्यामुळं ही मिरची जास्त तिखट पण नाही आहे, पण असावं म्हणून मी टाकली होती. थोडीशी हळद आणि नकळत रेड चिली पावडर थोडीशीच टाकली होती आणि ब्लॅक पेपर पावडर ॲड केली होती थोडीशी, एकदम म्हणजे करू वाटली तर करू शकतो असं काही नाही. आणि शाही बिर्याणी मसाला. आणि जास्त तिखट पण करायचं नव्हतं कारण मला आयंशला पण द्यायचं होतं आणि दोघांचं टेस्ट सेमच असते, त्यामुळे मला हे बनवायचं होतं. आणि एक हातात मोबाईल पकडून मी व्हिडिओ बनवते तर जरा असं ॲडजस्ट होत नाही आहे. तर इकडे ते सगळे कांदा टोमॅटो फ्राय झाल्यानंतर मी सोयाबीनमध्ये पण थोडीशी रेड चिली पावडर, हळद घालून मिक्स करून घेतलं आणि ते मी आता कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर तांदूळ 15 मिनटं भिजवून ठेवला होता, तो पण मी आता त्यात ॲड केलेला आहे. आता हे सगळं पूर्ण मिक्स केल्यानंतर टेस्टच्या अकॉर्डिंग मी याच्यात नमक ॲड करणार आहे आणि वरून थोडंसं तूप घालणार आहे, कारण म्हणजे काय माहिती मला असंच घालू वाटलं म्हणून मी घातला, तर मी काय कारण सांगू शकत नाही. तर हे असं पूर्ण तयार झाल्यानंतर मस्त आता मी कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन देणार आहे याच्या. तर तयार आहे आपला सोयाबीन राईस. खूप असा मोकळा नाही आहे कारण मोकळा भात खात नाही आर्या आयांश, आणि इतका टेस्टी झालेला की हा दुसऱ्यांदा बनवते आणि ह्याच्या आधी नंतर पण म्हटली की मला अजून पाहिजे मम्मा, बनवशील का. तर त्यानंतर मुलं शाळेला गेली, माझी साफसफाईची सुरुवात झाली होती. गावाकडून आल्यानंतर जास्त साफसफाई यावेळी करायची गरज लागली नव्हती. 15 दिवस झाले की सगळं पूर्ण घर सारखं क्लीन करावंच लागतं, तर आता मी तेच करते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी संडे होता आणि पप्पा घरी असल्यावर काय मग मुलांचं किती दिवसातून पप्पा चला बाहेर म्हणून लावलेलं. आणि इकडे गेल्या गेल्या तिथं आम्ही चाललो होतो एका विशिष्ट ठिकाणी, ते तुम्हाला कळेलच. तर हे बघा तुम्ही, साऊथ इंडियामध्ये तुम्हाला जागोजागी असं गजरा विकणाऱ्या लेडीज दिसतात, ज्या की किती फास्ट त्या करतायत. आणि मी आपला त्यांचा व्हिडिओ बनवत होते, कारण आपल्याकडे जसं आपण टिकलीला बांगड्याला जसं महत्त्व आहे तसं साऊथ इंडियामध्ये गजऱ्याला इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गजऱ्याशिवाय त्यांचा कोणताही म्हणजे कोणता कार्यक्रम अपूर्ण आहे फुलांशिवाय, गजऱ्याशिवाय, इतकं विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही पाहतच असाल की एकदम पॅलेससारखं हे सगळं दिसतंय. तर मी आलेली आहे तमिळनाडूच्या salem मधील जत्रेमध्ये. तर चला आज मी तुम्हाला दाखवते की तमिळनाडूमध्ये जत्रा कशी असते. तर इथे डायनासोरसोबत आयन शर्याचे मी फोटोज क्लिक केले. त्यानंतर आम्ही आत गेलो आणि ही खूप दिवस झालं काही ना काही इकडे चालूच असतं जत्रा, एक गेली का एक एक्झिबिशन ना काही ना काही असतं चालू. आता मे बी संपत आली असेल, आम्ही आलोय गावाकडून तर आत्ता आलोय, कारण खूप असं मुलांना पार्क पण नाही आहे जास्त, असं काही खेळायला मिळतच नाही. मग म्हटलं इथं तर जाऊन मुलं एन्जॉय तर करतात. तर इथं स्टार्टिंगलाच त्यांनी सी वर्ल्ड केलं होतं, पूर्ण ॲक्वेरियम वगैरे काय काय छोटे छोटे ठेवले होते, वेगवेगळ्या प्रकारचे मासे होते आणि ते विकायलाच होते ॲक्च्युली. तर आर्या आयन्सला खूप मजा वाटत होती हे सगळं बघून. हे सगळे फिश पाहत असताना मुलं खूप एक्सायटेड होती, त्यांना असं वेगवेगळे फिश पाहायला भेटले. पहिल्यांदाच त्यांच्या लाईफमधला हा पहिला एक्सपिरियन्स आहे की त्यांनी असं वेगवेगळे फिश पाहिले. आयंश तर खूप म्हणजे त्याला उड्याच मारत होता फिश बघून. तर इथे फिशच्या प्राईस पण लिहिल्या होत्या खाली, कारण हे सगळं विकायला ठेवलं होतं ते. त्यानंतर नेक्स्ट गेलो, जे की पूर्ण महाराजांची सभा असते ना, सभामंडप, तशा प्रकारचा पूर्ण देखावा होता तिथं. तर फील पण तसंच येत होतं, कुठल्या तरी आपण महाराजांच्या सभेमध्ये आलोय असं वाटत होतं. आणि एका साईडला चेअर अशी ठेवलेली फोटोज क्लिक करण्यासाठी, तर आम्ही मुलांचे इथं फोटोज पण काढले. आणि हे बघू शकता एकदम असं ओरिजिनल वाटत होतं असं बसलेले लांबून पाहिल्यानंतर तर, आणि सेम फील तसाच येत होता. साऊथ इंडियन culture चा पूर्ण देखावा इथे तुम्हाला दिसतो की साऊथ इंडियन राजे कसे होते. तर इथे तर यांना पाहून मुलं अशी कट्टाप्पा कट्टाप्पा म्हणूनच ओरडायला लागली. <laughs> तर इथे होते जे महाराजा आहेत ते, त्यानंतर त्यांच्या महाराणी साईडला होत्या. त्यानंतर बाहेर आल्यानंतर असे पोस्टर वेगवेगळे वेगवेगळे तिथे लावले होते. तर असं आम्ही फोटोज क्लिक केले मुलांचे. आणि आर्याची खरी एक्साइटमेंट होती की आकाश पाळणा तिला दिसत होता तिथे, बाईक राईड वगैरे हे सगळं दिसत होतं. आणि तर आम्ही आता एंटर करतो मेन जत्रेमध्ये. तर स्टार्टिंगलाच स्टॉल लागले होते, आपलं लेडीज स्टॉल पूर्ण वेगवेगळे खूप जास्त अशा व्हरायटी होत्या, पण आम्हाला मुलांना जास्त पहिलं पूर्ण खेळवून वगैरे आणायचं होतं. तर इथं टॉयज वगैरे सगळं होतं, पण मुलं टॉयज वगैरे काही नाही, ते राईडसाठी त्यांचं फक्त त्यांना पाहिजे होत्या राईड, त्या पाहिजे होत्या, म्हणून त्यांचा गोंधळ चालला होता. मग आम्ही इकडं स्टार्टिंगला गेलो तर तिथे ते बॉलचं वगैरे होतं. आणि इथं आर्या मगाशी म्हणत होती मला बोर होतंय, तुम्ही लई टाइमपास करताय, चला लवकर. आता इथं खुश झाली मी, मी तिला तेच विचारते आता तुला बोर होत नाही का, तर म्हणते होत नाही, मला या बॉलमध्ये घालवा तेवढं. मग ती बॉलमध्ये तिथं खेळायला गेली. आणि आयंशला तर काही इंटरेस्टच नव्हता, त्याला तिथं ते ऑनलाईन गेमिंगचं दिसलं, तिथं बंदूक वगैरे होती म्हटल्यावर तो पप्पांना घेऊन तिकडे गेला आणि मी आर्यासोबत इथं थांबलेली. आर्या आपली मस्त एन्जॉय करत होती इथं. आणि आयांश इथं खेळतो व्हिडिओ गेम, तर त्याला गन दिसली का तो पळतच गेला तिथं.
मनासारखं भेटलं ना आयांश?
मुलांचं तिथून खेळून झाल्यानंतर आम्ही इकडे आत एंट्री घेतली, तर तिथे वेगवेगळे गेम्स होते आणि फूड स्टॉल होते जे की, आणि आम्ही आता खूप लवकर आलो आहे ना, तर एवढी गर्दी नाही आहे, कारण नंतर तुम्ही व्हिडिओ मी दाखवते तुम्हाला खूप जास्त गर्दी होते, म्हणून आम्ही यावेळी लवकरच यायचं ठरवलं होतं, कारण निवांत जरा फिरायला तर भेटतं, नाही तर खूप जास्त गर्दी होते, काय समजत नाही घ्यायचं. तर इथं मुलांचं चाललेलं हे चूज करू की ते चूज करू, कशात जायचं पहिल्यांदा खेळायला, <laughs> त्यांना खूप म्हणजे खूप एक्सायटेड होते. तर इथं बाईक राईडला आर्या आयंशला पाठवलं.
तो जाम धरून बस बाळा.
मुलांची राईड झाली की आम्ही गेलो होतो तिथं ब्रेक डान्स होता आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी, मला बसायचं होतं या ब्रेक डान्समध्ये, कारण लास्ट मी कधी बसलेले करगणीच्या यात्रेत, ते पण पप्पांच्या सोबत आकाश पाळण्यात म्हणजे आकाश पाळण्यात बसले होते आणि मी वरून ओरडत होते पप्पा बास मला खाली उतरून घ्या, आणि माझी मुलंही <laughs> तशीच काहीतरी आज आमची गंमत पण झाली आहे. गावच्या यात्रेमध्ये पण खूप असं काही काही येतं, पण धाडसच होत नाही बसायचं. जे खाली असतात त्या राईड्स त्यामध्ये एन्जॉय करायला काही वाटत नाही, पण आकाश पाळणा हे ब्रेक डान्स खूप डेंजर वाटतं. मी आज फर्स्ट टाइमच बसले इथं आणि मी आपलं इतकं छान वाटत होतं वरून लाईटिंग वगैरे, मी व्हिडिओ असं घेत होते आणि इथंपर्यंत निवांत चाललं होतं आमचं. आणि जसं ब्रेक डान्स स्टार्ट झाला तसं आर्यानी जे रडायला चालू केलं, बापरे सगळे लोक आमच्याकडेच बघायला लागले. <laughs> मी आर्या उतरून आलो, आयंश म्हणला मला पण उतरवा, <laughs> मग पप्पा एकटेच एन्जॉय करत बसलेत तिथं. <laughs> आम्ही सगळे आलो खाली उतरून आणि अशी आमची गंमत झाली.
आम्ही सगळे खाली उतरलो तिघेजण. आर्या रडत होती आणि वरून म्हणते की मला मोठ्या आकाश पाळण्यामध्ये जाऊन बसायचंय. गावाकडची जी यात्रा असते अष्टमीची, त्यावेळी ती माझ्या मम्मीसोबत बसली, म्हणते आईसोबत बसले, त्यात नेऊन बसव. <laughs> म्हटलं लय शहाणी, चल गप आता. तर इकडे स्टॉल होते, मुलांना विचारलं तर ते म्हटले ह्यातलं काय नाही खायचं, कॉटन कॅन्डीज खायचे. तर इथं मिरची आणि मोठे पापड इथे खूप जास्त फेमस आहेत SouthIndiaमध्ये. तुम्हाला बघाल तिकडं तुम्हाला ते मिरची केळीचे भजी दिसणारच आणि खूप टेस्टी पण असतात.
आयांशपेक्षा मोठी कॉटन कॅन्डी.
तर ही अशी होती SouthIndiaमधील salem मधील जत्रा. तर इथे मुलं एन्जॉय करतात कॉटन कॅन्डी. आम्ही तिथून निघालो नंतर वापस घरी. तर आम्ही आलो त्यावेळी तुम्ही पाहिलं असेल स्टार्टिंगला व्हिडिओच्या काही गर्दी नव्हती आणि आता बघा तुम्ही काय गर्दी आहे, इतकी जास्त भयानक गर्दी झालेली. आणि हे एकतर एंडिंग पॉईंटला आहे, म्हणजे आधी खूप दिवस झालं ही जत्राच भरलेली आहे, आम्ही लास्टला आलोय पाक. तर ही SouthIndiaतील जत्रा कशी वाटली, माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आम्ही त्यानंतर गेलो मुन्यापन स्वामीला. तर हे पाहू शकता मुखवटे जे की घरावर घर बांधताना वगैरे असतात तिथं, आणि इथं सगळ्यांच्या घरावरती हेच असतं. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये खूप वेळा पाहिलं असेल मुन्यापन स्वामीच्या मंदिरात इथं आम्ही येतो दर्शनासाठी. तर संडेला तर आवर्जून येतात इथं, लहान मुलांना घेऊन येतात. आणि नेहमीप्रमाणे मी सांगते की इथं दारूचा अभिषेक असतो. तर आमचं इथं पण दर्शन झालं आणि आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. तर असा होता आमचा पूर्ण वीकेंड. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.